समाजकार्य न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.
विरोधकांच्या टीकेला मी कामातून उत्तर देणारा माणूस. आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर. जयसिंगपूर शहरातील झोपडपट्टी धारकांचा प्रश्न मार्गी लावला आहे. आतापर्यंत दोनशे झोपडपट्टीधारकांना प्रॉपर्टी कार्ड मिळवून दिले आहे. येणाऱ्या वर्षभरात शहरातील उर्वरित झोपडपट्टी धारकांचे प्रश्न देखील मार्गी लागतील. विरोधकांच्या टीकेला मी कामातून उत्तर देणारा माणूस आहे. त्यांना उत्तर पाहायचे असेल तर जयसिंगपूर शहरात सुरू असलेली विकासकामे पाहावी, असा जोरदार प्रतिटोला आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी लगावला. जयसिंगपूर येथील मतदारांशी संवाद साधताना ते बोलत होते. शहराच्या विकासाबाबत मांडणी करताना त्यांनी महत्त्वपूर्ण विकास कामांची माहिती दिली. शहरातील झोपडपट्टी भागातील नागरिकांनी वर्षानुवर्षे असलेली अडचण आम्ही प्राधान्याने सोडवली आहे. दोनशे झोपडपट्टीधारकांना प्रॉपर्टी कार्ड मिळवून दिल्यानंतर आता उर्वरित झोपडपट्टीधारकांनाही पुढील वर्षभरात त्यांच्या हक्काचे प्रॉपर्टी कार्ड आम्ही मिळवून देणार असल्याचे सांगितले. यावेळी नगराध्यक्ष पदाचे उमेदवार संजय पाटील यड्रावकर, दादासाहेब पाटील चिंचवाडकर, मिलिंद भिडे, संभाजी मोरे, बजरंग खामकर, सुनील बंडगर, सचिन देशिंगे, संतोष खरात, प्रवीण देसाई यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. समाज कार्य न्यूजसाठी जयसिंगपूरहून दत्तात्रय कदम.